आज आपण उस्मानाबाद धाराशिव कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड या ठिकाणी आलेलो आहोत. हे मार्केट यार्ड आहे. हे म्हशी बांधलेले आहेत, म्हशी. उज्ज्वला युरिया खताची जाहिरात या ठिकाणी आहे. हे तळ साचल्यासारखा खड्डा ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे. हे एक गोडावण, हे मागचं एक समर्थ एजन्सी या ठिकाणी चालते. हे गोडाऊन बंद अवस्थेमध्ये दिसत आहे आणि परिस्थिती मार्केट यार्डची खूप वाईट दिसते. हे मार्केट यार्ड आहे. शेतकरी, या शेतकऱ्यांचा विकास तर देशाचा विकास असं म्हटलं जात आहे. ही शेतकऱ्याचा विकास आहे. ज्या ठिकाणी शेतकऱ्याचा विकास होणार आहे त्याला मार्केट यार्ड म्हणतात. आडत लाईन कसल्याही प्रकारचं या ठिकाणी स्रोत दिसत नाही. हे पूर्ण मार्केट आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती याचे गोडाऊन आहे ते. हे आपण मार्केट यार्डची प्रगती दाखवत आहोत. हे वातावरण आणि मार्केट यार्डची सुधारणा. या ठिकाणी शेतकरी येण्यासाठी का धजावत नाही आणि शेतकरी या ठिकाणी माल घेऊन का येत नाही?
शेतकऱ्याला पूरक असं वातावरण धाराशिव शहराच्या मार्केट यार्डमध्ये नाही. हे घाणीचं साम्राज्य. हे जे दिसत आहे, हे वातावरण असं भकास दिसतंय की या ठिकाणी दुसऱ्या जिल्ह्यातला एकही व्यापारी आडत चालवण्यासाठी येऊ शकत नाही, कारण या ठिकाणी कसलीही प्रगती नाही. ही जागा 17 एकर आहे. या 17 एकर जागेमध्ये फक्त 3 एकर जागा वापरण्यात आहे. 3च एकर जागा वापरली जाते. बाकीचे काय ओपन स्पेसमध्ये 1-2 एकर जाईल. 10 एकर जागा या मार्केट यार्डमध्ये शिल्लक आहे असं आडतीवाल्याकडून सांगण्यात आलं. मग इथं आडतीवाले का टिकत नाहीत? धाराशिव शहराच्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत ते पूर्ण शेतकरी बार्शीला माल नेऊन घालतात, मुरुडला माल नेऊन घालतात, सोलापूरला जातो, लातूरला जातो. पण धाराशिव हे जुना जिल्हा असताना या धाराशिवामधूनच लातूर जिल्ह्याची उत्पत्ती झाली, निर्मिती झाली. 1980ला 82ला लातूर जिल्हा झाला, पण लातूर जिल्ह्याची जी प्रगती आहे ती धाराशिव जिल्ह्याची मुळीच नाही. ही परिस्थिती आपल्याला दिसून येते आहे. या ठिकाणी रोड नाही, नाल्या नाहीत, रस्ते नाहीत. आलेल्या जनावरं विकणाऱ्या शेतकऱ्यांना बसण्यासाठी जागा नाही, पाणी नाही, हॉल नाही. हे हॉल तर आपण बघितलेत. या सगळ्या व्यथा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डमध्ये दिसतात आणि ही मार्केट कमिटी भाजपाच्या ताब्यात आहे. राणा जगजितसिंह पाटील यांचं नेतृत्व इथं आहे आणि सरकार सुद्धा भाजपाचं आहे. देशात सरकार भाजपाचं आहे, महाराष्ट्राचं सरकार महायुतीचंच भाजपाचंच आहे. पण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ही अवस्था आहे. हे कुत्रे, मांजरं, जनावरं, ह्या काही गोडाऊन, ही गोडाऊन बंद आहे. ही 17 एकर जमीन निष्क्रिय करून टाकली या कृषी उत्पन्न बाजार समितीनं. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचं या सगळ्याच गोष्टीकडे दुर्लक्ष असल्यामुळे शेतकऱ्याचा विकास होणे शक्य नाही. आडतीला माल आणणारे शेतकरी बार्शीकडे वळतात, मुरुडकडे वळतात.
जवळच्याच छोट्या मोठ्या गावामध्ये माल विकतात, पण मार्केट यार्डमध्ये येण्याची त्यांची मानसिकता नाही. ही मानसिकता तयार करण्यासाठी मार्केट यार्डचे चेअरमन आणि मार्केट कमिटीवर कुणाचं नेतृत्व आहे, ते नेतृत्व करणारे या लक्ष देतील का, अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. रोड, नाले, पाणी, आलेल्या जनावरे विक्री करणाऱ्या लोकांना राहण्याची सोय, पाण्याची सोय, झोपण्याची सोय. त्या कोपऱ्याला एक गोडाऊन झालंय, त्याच्याच बाजूला दुसरं एक गोडाऊन आहे शेळ्या बांधण्यासाठी तयार केलेलं, आणि ते गोडाऊन एका कुरेशी नावाच्या व्यक्तीला भाड्यानं दिलं. ते नेमात बसतंय असंही सांगितलं. खरंच नेमात बसतंय का हे काहीही माहीत नाही, पण व्यापाऱ्यासाठी ते गोडावून, शेळ्या जनावरं बांधण्यासाठी गोडावून आणि या मार्केट यार्डमध्ये सुधारणा करण्यासाठी विविध गोडाऊन बांधवलेले आहेत, पण ते बंद अवस्थेत आहेत. हे मार्केट यार्ड चांगल्या प्रकारे तयार होईल का, इथे व्यापारी येतील का, मार्केट कमिटी चांगली होईल का, याकडेच आता खेड्यापाड्यातलं आणि शहरातल्या लोकांचं लक्ष आहे. कारण मार्केट यार्ड चाललं तरच प्रगती आहे आणि प्रगती झाली तरच जिल्ह्याचा विकास आहे. एवढंच. या मार्केट यार्डमध्ये मागील 2-2.5 महिन्यापूर्वीच एक आंदोलन छेडलं गेलं होतं आणि ते आय काँग्रेसच्या लोकांनी छेडलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की या मार्केट यार्डला कशाही पद्धतीचा कंपाऊंड वॉल नाही, कंपाऊंड वॉल नाही, इथं गार्ड नाही, या आडतीत काय चोऱ्या होत्या ते कुणालाच माहीत होत नाही. आणि जर गार्ड असेल, वॉचमन असेल आणि इथं फिरतं पथक जर रात्री असेल तर किमान चोऱ्या होणं तरी थांबेल. हे गोडाऊन सगळं फोडलं, ह्या गोडाऊनमध्ये काही होऊ शकतं, कसल्याही पद्धतीचं एखादं अतिरेकी सुद्धा येऊन झोपू शकतील. म्हणजे जर या ठिकाणी वॉचमन असतील, गार्ड असतील तर आडतीकड लक्ष दिलं जाईल. हे पूर्ण रान 17 एकर असताना सुद्धा हे कार्यरत नाही. हे कार्यरत व्हावं, या ठिकाणी कंपाऊंड वॉल बांधावं, पाणी, लाईट, रोड, नाल्या, शेतकऱ्याला आलेल्या लोकांना बसण्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी आणि हे सर्व गोडाऊन चालू व्हावे अशी ही अपेक्षा शेतकऱ्यांची आहे.
हे आडतीचा भाग आहे. हे मगा म्हटल्याप्रमाणे 17 एकर जमीन, या 17 एकर जमिनीवर हे आडत लाईन तयार केलेले आहे आणि या ठिकाणी मागील 40 वर्षापासून डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचीच सत्ता आहे. ते वेगवेगळ्या पक्षात गेले हे ठीक आहे, पण तरीसुद्धा मार्केट यार्ड हे डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्याच ताब्यात आहे. आजही ते मार्केट त्यांच्या चिरंजीव म्हणजे राणा जगजितसिंह पाटील यांच्याच ताब्यात आहे. मार्केट यार्डचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन हे भाजपाचेच आहेत आणि एवढा वातावरण, ही जागा चांगली असताना सुद्धा या मार्केट यार्डची कसल्याही प्रकारची प्रगती दिसत नाही. हे गोडाऊन शेळ्या बांधण्यासाठी तयार केलं होतं. हे गोडाऊन किरायानं दिलंय असं कळतंय आणि याच्यामुळे येणाऱ्या शेतकऱ्यांनी शेळ्या कुठं बांधाव्या, जनावरं कुठं बांधावे? अशा पावसाळी वातावरणामध्ये जर एखादा शेतकरी सायंकाळी मुक्कामी असेल तर त्यानं कुठं मुक्काम करायचा? पाणी, नाल्या, रोड, या मार्केट यार्डचं कंपाऊंड आणि हे 17 एकर जागा शिल्लक असताना अवघ्या 3 एकर जागेवर मार्केट कमिटीचे आडते आज कार्यरत आहेत. या ठिकाणी 22 आडत्या आहेत कळता, पण त्या आडत्यापैकी फक्त 7 ते 8 आडत्या चालू आहेत, बाकीच्या पूर्ण आडत्या बंद अवस्थेत आहेत. ही आडत लाईन अत्यंत चांगल्या पद्धतीने कशी होईल आणि यासाठी मार्केट कमिटी काय काम करणार आहे ते पाहू येणाऱ्या काळातच. अपेक्षा आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. थांबूया आपण इथंच. वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद.